26 जानेवारीच्या सकाळी अर्ली मॉर्निंग आपल्याकडे एक तक्रार प्राप्त झाली की त्यांचं घर फोडून साधारण 13,20,000चे दागिने आणि कॅश चोरीला गेलेली आहे. आणि त्यापूर्वी देखील वारंवार घरफोडीच्या घटना घडत होत्या. त्यामुळे माननीय DCP साहेब, माननीय ACP साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील PSI Morkade आणि तपास पथकाने जोरात तपास चालू केला. त्यामध्ये सदर ठिकाणी कोणतेही CCTV नव्हते, परंतु आजूबाजूच्या परिसरातील CCTV तपासून साधारण मागील 8 दिवसामध्ये 180 CCTV footage तपासून छोटे छोटे मोठ्या क्लिप्स आणि असे बसून त्यांनी दिवस रात्र बसून त्याच्यातून त्यांनी संशयित आरोपी निष्पन्न केले. संशयित आरोपितांचे माहिती घेऊन त्यांचे CDRs काढले. CDRवरून त्या आरोपींना ताब्यात घेतले आले. ते सर्वप्रथम जे आरोपी ताब्यात घेण्यात आले ते तिन्ही आरोपी हे 18 वर्षाखालील विधिसंघर्षित बालक होते. त्यांच्याकडून या गुन्ह्यातील त्यांना चौकशी केली असता त्यांनी ह्या गुन्ह्याव्यतिरिक्त अजून 5 गुन्हे केल्याची कबुली केली आणि त्यातील मिळून त्यांच्याकडून तिघांकडून 1,67,000चा आपण ओरिजिनल मुद्देमाल जप्त केलेला आहे. काही कॅश जप्त केली, तसेच काही दागिने जप्त केले होते. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता असं समजलं की आशिष उर्फ बोंड्या यादवराव चौधरी हा रेकॉर्डवरचा आरोपी यांनी जो चोरी केलेल्या 2 ठिकाणी सोन्याचे दागिने चोरीला गेले होते, ते दागिनेतला काही भाग आहे ते आशिष बोंड्याकडे त्यांनी विकण्यासाठी दिला होता.